दुप्पट आणि हातभर उंच तुमच्यापेक्षा होती. एवढी महान व्यक्ती, त्या जिजींची आठवण आली म्हणून एकदा जोरदार त्या जिजींसाठी आपण टाळ्या वाजवूया. दशावतार कलाकार ज्यांनी नावलौकिक मिळवलं आणि आपली परंपरा जपली, खरोखरच मनापासून मी आमचे भाऊ शिरसाट यांना धन्यवाद देतो. आणि माझ्यासाठी त्यांनी या बोलतोय तो पण व्हायचा जोडा सन्माननीय स्वामी लीलाशाह सत्संग योगीराज ब्रह्मज्ञानी स्वामी लीलाशाह हे पुस्तक, याच्यामध्ये संपूर्ण जीवनाचा अर्थ, जीवन म्हणजे काय आणि जीवन म्हणजे कसं जगावं याचा अर्थ याच्यामध्ये सांगितलेला आहे. आणि भाऊ शिरसाट त्यांचं मी खरोखर ऋणी आहे. एकदा पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. सन्माननीय भाऊ शिरसाट, धन्यवाद. नाव ऐकायला नको. हॅलो, हा पेटीचा आवाज आहे, पेटीचा. चाटी बघा बापाची लेवल वाढवा त्या मॉनिटरला. हा ठीक आहे. हॅलो, हा मनापासून धन्यवाद. सुंदर प्रकारचं भजन पारकर बुवानी केलेलं आहे, कारण त्यांचा अनुभव तसा आहे. गेली जवळजवळ चाळीस वर्ष या भजनी क्षेत्रामध्ये ही व्यक्ती हरिभजनाची परंपरा जपते आणि अजूनही त्याच ताकदीने बुवा तुम्ही भजन करता, डबलबारी करता, हे सुद्धा एक परमेश्वराची लीला आहे. आणि तो वरदहस्त तो भगवंताचा तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्या मागून आम्ही आहोत. होय की नाही? जवळजवळ मागा पण बत्तीस वर्ष बुवा झाली मागा, तुम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली, चाळीस बेचाळीस, तर आमका माका बत्तीस वर्ष झाली या क्षेत्रात. म्हणून ही माझी सहावी डबलबारी आजची आहे. पण माझं मी भाग्य समजतो की अशा या पवित्र परुळे गावामध्ये जो बत्तीस वाडीचा गाव आहे, एकमेव गाव असा की त्या गावामध्ये बुवा अनेक कलाकार जन्माला आलेले आहेत. वराठी देवीचा तुमच्या पाठीशी आहे, माऊली, रवळनाथ, वेतोबा, लक्ष्मीनारायण सगळे देवता वास करतात. कारण भजन पूजन कीर्तन प्रवचन दशावतार ही जर कला कोकणात मनापासून जर महाराष्ट्रामध्ये म्हणाय या जगाच्या पटलावर जर मनापासून ही परंपरा कोण जपत असेल तर तो माझा सिंधुदुर्ग जिल्हा नंबर एक आहे, जगात एक नंबर.
जर दशावतार आणि जर डबलबारी भजन नसेल तर आम्ही जगू शकत नाही. एवढा आमचा श्वास आहे. आमचा श्वास म्हणजे दशावतार, श्वास म्हणजे भजन. एवढा प्रेम करणारा माणूस. रामेश्वर, आरेश्वर, गांगेश्वर, कुणकेश्वर, रवळनाथ, वेतोबा, लक्ष्मीनारायण हे देवता वास करतात या माझ्या कोकणामध्ये. मंदिरं जर बघावी बुवा, कोकणामधील जर मंदिरं बघावी तर या पाटपरुळे गावामध्ये जाऊ. लक्ष्मीनारायण मंदिर तुम्ही बघितलं असेल, जाताना बघा बुवा, वेळ झाला तरी बघण्यासारखं मंदिर आहे. वराटीत येईल तर आता बघितलं असतं, जेव गेला असतं. <laughs> मी पण बघितलंय. सुंदर बुवा, तुम्ही बोलता छान, अभ्यास तुमचा छान आहे, अनुभवाला मी दाद देतो. मी वाईट तुम्हाला काय बोलणारच नाही. काही लोकांची अपेक्षा असते की बुवा काहीतरी झंगाट करा. एकदा मोठा झंगाट झाला आयुष्यात, मी आता तर सांगत नाही, लय मोठा झंगाट झालेला आहे. तुम्ही नाही, आमचे भजन महर्षी ज्यांना मी आता गुरु समान मानतो ते भालचंद्र केळुसकर बुवा होते तेव्हा. भयानक झंगाट म्हणजे काय सांगता नाही येत माझ्या बुवा. गेले सात पाठ करूया आता. पण आम्ही त्याच्यातून शिकलो, त्याच्यातून घडलो, त्यांचे आशीर्वाद मिळाले. आजही त्यांना गुरुतुल्य मी मानतो आणि मी शेवटपर्यंत मानणार. बुवा मी तुम्हाला सुद्धा मानतो. पण डबल बारी म्हटल्यानंतर थोडंसं मनोरंजन, थोडीशी कळ काढू होईल. त्याशिवाय लोक काय म्हणतले, डबल बारी घेणारी माणसं ही हौशे नवशे गौशे. माका एक बरा वाटलं बुवा, तुम्ही चव्हाण बुवानी सुंदर नोटेशन गायले, भजन गायले, पण पंधरा मात्र थोडीशी गडबड केल्याने या माका बोलल्यात तर बरं वाटलं बुवा. म्हणजे कुठेतरी माका समजल्या की तुमका पंधरा मात्रा समजलं, या माका आज कळलं हो. या या माका असं काय. कैलासवासी आजोबा सावंत यांच्या स्मरणार्थ संतोष सावंत यांच्याकडून हे दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. लाख लाख धन्यवाद. मी बुवा हे मी काय पंडित किंवा मोठा गायक किंवा पेटी वाजवणारा सम्राट असातला भाग नाही, कारण आयुष्यभर आपल्याला शिकायचं आहे. आयुष्यभर आपण विद्यार्थी दशेतच असतो. स्वर्गीय लता मंगेशकर जी गाणं सम्राज्ञी कोकिळा, भारताची कोकिळा म्हणून संबोधली जायची लता दिदी, त्यांची मुलाखत जायच्या अगोदर, स्वर्गवासी व्हायच्या अगोदर त्यांची मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं बा, युट्यूबला आहे मुलाखत, साधा यमन राग, साधा यमन रागामधला मला सा अजून कळला नाही.
खरा सा कुठला तो अजून मला कळला नाही. अशी लता समर गाणं सम्राज्ञी जर ती म्हणत असेल तर आमका अजून काय येतं हो? अर्ध्या हळकुंडान पिवळी होणारे आम्ही ना, आमका कायच नाही, पत्तोच नाही का खंयचो देशकाल, एकदा शंकरा एकदा हौसध्वनी, म्हणजे आमका तिचो पत्ताच नाही अजून, आम्ही कायच नाही. म्हणून आपण विद्यार्थी दशेतच राहणार, आपण आयुष्यभर शिकत राहायचं, थोरा मोठ्यांचा मान राखायचा, बुवांचा मान राखायचा आणि नंतर डबलबारी करायचा. आज बुवा हे आतापर्यंत करत राहिलो आणि अजूनही परमेश्वर ही चालवतोय. कारण चाले शरीर कोणाची या सत्ते कोण बोलवितो हरिविन. झाडाचं पान सुद्धा त्या लक्ष्मी नारायणाशिवाय, त्या भगवंताच्या मर्जीशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. तर तिथे आपली काय गता, मग आपण गर्वाने का जा? म्हणून गोड बोलून सुद्धा बुवा एकमेकाशी चांगला संवाद करून सुद्धा लोकांना हसवता येतं ना. हसवण्यासाठी एकमेकाच्या घरापर्यंत जाणं, एकमेकांचा नको नको ते वंगाळ बोलणं, हे म्हणजे काय भजन झालं का? ह्या मताशी मी सहमत.